माझं असं होतं की मी अशा गोष्टी विकत घेतो ज्या मला खरं तर नको असतात, पण त्या trend मध्ये आहेत, माझे मित्र घालतात. जसं तुम्ही म्हणता, तुम्ही चुकीचं जगून योग्य प्रकारे खरेदी करू शकत नाही. माझं असं होतं की मी अशा गोष्टी विकत घेतो ज्या मला खरं तर नको असतात, पण त्या trend मध्ये आहेत, माझे मित्र घालतात. मी ते घातलं तर कूल दिसेल असं वाटतं. तर हे सगळं पण कंडिशनिंगच आहे ना? मग आम्ही वैयक्तिकरित्या किंवा आमच्यासारखे विद्यार्थी आणि तरुण या सगळ्यापासून कसे सुटू शकतो?
सर्वात पहिला प्रश्न, तुमच्याकडे इतके पैसे का आहेत की तुम्ही फुकट उडवू शकता? खूप छान ठिकाण आहेत, चांगली कारण आहेत जिथे तुमचे पैसे हवे आहेत. तिथे गुंतवणूक करा, तिथे खर्च करा. स्वतःवर काम करणं स्वस्त नसतं. या जगात अनेक गोष्टींसाठी पैशाची गरज असते. तुमच्याकडे पैसे असतील तर ते योग्य ठिकाणी वापरा. पैसे साठवायचे कशासाठी? साठवत राहिला तर ते चुकीच्याच ठिकाणी खर्च होतील. एका प्रकारचं दुर्दैव म्हणजे पैसाच नसणं, पण दुसऱ्या प्रकारचं दुर्दैव म्हणजे खूप पैसा असूनही तो बँकेत कुजवत ठेवणं. ते पैसे बँकेत का हवेत? तुम्ही इतके गरीब आहात का की तुम्हाला योग्य जागासुद्धा सापडली नाही जिथे तुम्ही आपले पैसे खर्च करू शकाल? पैसा खर्च करण्यासाठीच असतो. योग्य ठिकाणी खर्च करा. एखाद्या छंद वर्गात नाव नोंदवा, टेनिस कोच लावा. हे सगळं महागडच आहे. तिथे पैसा लावा, नाहीतर शेवटी काय होईल? मित्रांनी जे घेतलंय तेच घेऊन बसाल.